शिवज्योत गणेश उत्सव तरुण मंडळाचा बेचाळीसाव्या वर्षी दणक्यात उत्सव. नगरसेवक अंबादास धोत्रे आणि मार्गदर्शक महादेव धोत्रे यांच्या नेतृत्वात पारंपरिकतेचा आधुनिक संगम. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, संस्कृती आणि समाज एकतेचं प्रतीक. याच मूल्यांना साजेसा असा शिवज्योत गणेशोत्सव तरुण मंडळाचा बेचाळीसावा नगरात मोठा उत्सव साजरा करण्यात येत आहे. नगरसेवक अंबादास धोत्रे आणि मार्ग मार्गदर्शक महादेव धोत्रे यांच्या नेतृत्वात मंडळानं या उत्सवाला केवळ धार्मिक स्वरूप न देता सामाजिक, सांस्कृतिक आणि कुटुंब वत्सलतेची रंगत दिली आहे. यंदा उत्सवात विशेष आकर्षण ठरलंय भव्य रांगोळी स्पर्धा. विविध वयोगटातील स्पर्धकांनी कल्पकतेच्या आणि रंगांच्या साहाय्यानं संस्कृतीचं दर्शन घडवलं. सुगरण स्पर्धा, पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थाच्या या स्पर्धेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. पारंपरिक खेळाचं आयोजन, लंगडी, भातकुली यांसारखे खेळ नव्या पिढीला अनुभवता आले. शिवज्योत मंडळाचा उत्सव म्हणजे केवळ गणपतीची स्थापना नव्हे, तर तो एक सामाजिक चळवळ आहे. वर्षानुवर्ष हा उत्सव समाज प्रबोधन, कला, स्त्री पुरुष समावेश आणि बालकांच्या सहभागाच्या माध्यमातून एक आगळी ओळख निर्माण करतोय. नगरसेवक अंबादास धोत्रे म्हणाले, गणेशोत्सव हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून समाजाला एकत्र आणणारा एक महत्त्वाचा सोहळा आहे. बेचाळीस वर्षाची परंपरा हेच दाखवून देते की लोकांचा सहभाग, संस्कृती आणि श्रद्धा यांची सांगड किती महत्त्वाची आहे. या उत्सवामध्ये शहरातील विविध भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला असून कार्यक्रम पुढील काही दिवसांपर्यंत चालणार आहे. शिवज्योत हे मंडळ समाजाच्या विविध स्तरातील नागरिकांना एकत्र आणण्याचं, संस्कृती जपण्याचं आणि आनंदाच्या क्षणात सामील होण्याचं एक सुंदर माध्यम ठरत आहे. यावेळी शिवज्योत गणेशोत्सव तरुण मंडळाचे अध्यक्ष सुमित धोत्रे, उपाध्यक्ष प्रसाद लाड, सचिव स्वप्नील चौगुले, रोहित चौगुले, सागर धोत्रे, नितीन चौधरी, लखन पवार, साहिल रॉय, मनोज अनुसे, गणेश वाठारकर, सागर महारणवर, गणेश महारणवर, आकाश धोत्रे, संतोष सुरवसे, ओम धोत्रे, अमित धोत्रे, विकास साळुंखे, किरण धोत्रे, शुभम धोत्रे, अर्णव कुलकर्णी, राजू धोत्रे, रोहित पवार, हर्षल सातपुते, मनोज आदलिंगे, प्रशांत घोडके, सागर बळवंतराव, अण्णा सलगर, स्वप्नील राऊत, शंकर चौगुले, बजरंग चौगुले, कुंदन सिंग, मारुती लेंगरे, विजय चौगुले, अभि चौगुले, किरण टाकणे, धर्मा भिसे, प्रकाश चौगुले इत्यादी मंडळांचे सदस्य उपस्थित होते.